राम राम, मी दत्तात्रय गावसाने, विभागीय कृषी सहसंचालक, पुणे. एक खोड पद्धतीच्या संदर्भात मी यापूर्वी अनेक बागांना भेटी दिल्या आणि त्याचे व्हिडिओ पण मी छोटेसे दोन तीन मिनिटाचे मी टाकलेले आहेत. आता ही आज जी बागेत उभी आहे ती माझी स्वतःची बाग आहे. साधारणतः एक सहा एकरपर्यंत बाग लावलेली आहे. साडेतीन हजारपर्यंत झाडं आहेत आणि एक खोड पद्धतीचं तंतोतंत पालन यामध्ये केलेलं आहे. नऊ फुटाचे बांबू आहेत, एक फूट खाली गेलेला आहे, आठ फूट वर आहे. विशेषतः जे यापूर्वी आपल्याला प्रवीण माने साहेब सांगायचे की याला फार काही काळजी करायची गरज नाही, फार लिक्विड सोडा, अमुक सोडा, तमुक सोडा. ॲक्च्युली मी तसं काही केलेलं नाही. ह्याच्यामध्ये कुठलंही लिक्विड सोडलेलं नाही किंवा ड्रेंचिंग कशाची केलेली नाही. या परिस्थितीमध्ये सुद्धा आता ही झाडं जी आहेत ती थोडीशी चांगली आहेत, कमी जास्त आहेत, परंतु एकंदरीत वाढ चांगली आहे. आणि याच्यातलं बेसिक जे तत्व आहे ते छाटणी आहे, एक खोड पद्धतीची छाटणी. याच्यामध्ये एकच खोड असल्यामुळे आपण जसं फॅमिली प्लॅनिंग म्हणतो, एकच घरात मुलगा आहे तर ते खोडाला सगळ्या मुळ्यांचा सपोर्ट मिळतोय आणि त्याच्यामुळे वाढ एकदम जबरदस्त होते. ही जमीन आपण पूर्ण उलटली होती, त्याच्यामुळे थोडंसं वाढ निश्चितपणे कमी आहे. पंधरा जूनची लागवड आहे, परंतु आता मात्र ह्याला चांगला बूस्ट मिळालेला आहे आणि चांगली वाढ आता होत आहे. तर आज पहिल्यांदा मी माझ्या स्वतःच्या शेतामधला व्हिडिओ टाकलेला आहे. माने साहेब आता आपल्याला ही छाटणी जी आहे तर ती आपल्याला करून दाखवतील, तर तुम्ही जरा दाखवा. याच्यामध्ये फुटी जेवढे आहेत म्हणजे दाटी कमी केली आहे, खालून दीड फुटापर्यंत मोकळं ठेवलेलं आहे आणि वरच्यासुद्धा ज्या फुटी आहेत, कारण वरचा आता शेंडा आपला जवळजवळ आठ फुटापर्यंत पोहोचलेला आहे. आपण सात फूट वरती त्याला वरती शेंड्याला कट मारतोय आणि मग बाकीच्या खालच्या फांद्या आता जशी ज्याप्रमाणे छाटणी चालू आहे त्याप्रमाणे, आणि मग आता हे झाड पुढे डेऱ्यासारखं वाढणार आहे. इकडे इकडे राहिला वरती दोन तीन.
तर या पद्धतीनं याची छाटणी झालेली आहे आणि आता इथून पुढे याची जाडी वाढणार आहे, म्हणजे बुंध्याची जाडी वाढणार आहे आणि ज्या आपण फांद्या फुटलेल्या आहेत त्या फांद्याची पण जाडी वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येणार आणि मग याच्यावरती आपल्याला फळ धरायला सोपं होणार आहे. धन्यवाद.